का होत का होत?
कोण आहे ती?
कोण आधी?
सुकलं.
पहिले
काटा लागल बाबू.
कुठं? मी इकडं तर पकडलाय. इकडं काटे असतात ते. काटे तुलाच लागतील मग समजत. आणि माझ्या हातात ते ना ते ते घे ना आली. हे काय संपवतेस ते? हे दे, हे दे, ते दे, हे दे, ते दे. मुलगी आली आहे मोठी, मुलगी आली आहे पाटे.
जा ब्रश कर बाबा करतात ना.
हे किती मोठी पागल, ही मोठी पागल का समजेल. मग काटा लागू दे, मला काय नाही होत. हे हे हे.
हे ना कॅमेरा निघते डोळ्यावर.
तर आता सकाळचे वाजलेले आहेत साडेआठ आणि आम्ही चाललेलो आहोत भरणा नाक्याला, कारण आज मच्छीचा दिवस आहे. <laughs> म्हणजे आज आहे फ्रायडे, तर म्हटलं मच्छी आणि देवेंद्रला जे तंदूर त्या दिवशी तुम्ही बघितलं ना, तर ते तंदूरवरती काहीतरी चिकन आणि असं प्रॉन्स वगैरे, म्हणजे तंदूर चिकन आणि तंदूर प्रॉन्स असं बनवायचं आहे. तर मग मसाले वगैरे सुद्धा खेडला जाऊनच भेटतील, मग ते सगळं बघायचं आहे आणि घरातलं थोडंसं सामान पण घ्यायचं आहे. तर म्हटलं पटकन जाऊन येतो. आणि जेव्हा पहिला पाऊस चालू झाला ना, तेरा बारा तेरा तारखेला मुंबईला सुद्धा पडला, तेव्हाच गावाला पडला. तिथे तेव्हा ना त्या वादळामध्ये गावाला खूप मोठं वादळसुद्धा आलेलं, तर त्याच्यामध्ये जे लाईटचे पोल असतात ना, ते चार पोल एकसाथ पडलेले, त्याच्यामुळे गेले आठ दिवस ना लाईट नव्हती. तर काल लाईट आहे, म्हणजे काल आम्ही आलो परत मुंबईमधून, तर लाईट होती. आणि आता गेले आठ दिवस ना अजिबात लाईट नाही, काही नाही. दुपार झाली की पावसाला सुरुवात होते आणि त्याच्यामुळे तर मग अजिबातच चालू होत नाही लाईट. आणि पोल पडल्यामुळे त्याचं काम पाच का सहा दिवसानंतर कंप्लीट होऊन मग लाईट आली. पण ती चालू होऊन सुद्धा ना अशी थोडंसं जरी गडगडलं तरी लाईट लगेच बंद करायची.
आणि त्याच्यामुळे मग ह्या टायमाला काहीच शूटिंग वगैरे करता आलं नाही, काही व्हिडिओज वगैरे बनवता आल्या नाहीत, कारण मोबाईलसुद्धा पूर्ण बंद. आणि गावाला काय आपण असं कुठे असं जाऊ नाही शकत की बाबा ह्यांच्याकडे लाईट आहे किंवा दुसऱ्या गावात वगैरे जाण्यासाठी सुद्धा.
पावसामुळे कोण आणणार आहे तुका? गाडी कोण बिल या जो हलवा तुला करणे.
कसे?
होय इकडे या.
चारशे ला सगळे घ्या चला.
होय दादा,
मी
दोन वाटे लावले.
कसा वाटा हा?
लावतो.
दोनशे.
आता किती दिली? चार पाच माणसांना काय मग वायशीच आहे.
काय दुसरी काय घेते?
मांडेली टेन्शन आलंय.
काय हलवा
पापलेट का हलवा?
काय पाहिजे? हलवा नको.
हलवा नाही चांगलं.
दोनशेला एवढे दोन तीन आहे. हे कोणते?
ठरलं शंभरला. शंभरला वाटा चालू देणार. दोनशे.
घे बघ,
हे तुम्हाला काय देऊ? पापलेट?
घे पॉपलेट. मग काय,
आई बोलत होती मांदेली पण.
मला नको मांडून.
किती आहे तसे पापलेट?
पाच पीस मापून देऊ.
एक लावून
हे हलवा कितीला?
कांदा काय जरा
दोनशे रुपये.
दोन आहे.
इकडे चारशेला आहे.
तीन आहे.
एक वाटू आपलं करणे दे तुला करणे.
हा चारशे. नको.
तू बोल,
हलवा कसा आहे का?
हलवे नको खाऊ, महागाई घेऊ दिसतात.
तू बोल मग. चारशे रुपये म्हणजे जास्त आहे.
आपण बोलायचा
चारशेला दोन.
नको चल हे दे. याच्यात लाव एक दोन छोटीशी पिल्ल.
एक लावता या. हो दादा, पापलेट.
अजून एक टाक मग.
अरे बाबा, या दिवशी याला रेट आहे दोनशे दोनशे.
किती झाले?
छोटे ते कितीला आहेत
या इकडे. हे पन्नासा वाटू पक्काला पांगणार
हल? छोटे हलवे
तेवढे सेम.
नाही.
पांगणार होते पाणी आपला नाही लोकांचा आहे. इकडे या.
तर इथे आता आमची मच्छी घेऊन झाली. तर आम्ही करली घेतली, हा पापलेट घेतले आणि कोळंबी घेतली. तर इथे आता ते साफ आणि कट वगैरे करून देतात, तर त्याच्यात काही टेन्शन नसतं. मग आता ते घेतले की मग आम्ही डायरेक्ट घरी जाऊ.
आपल्याकडे जात नाही आता.
A few moments later.
आता मच्छी झाली घेऊन आणि आता आम्ही आलेलो सी एन जी फिल करायला, कारण काल ना चाळीस गाड्या वेटिंगवरती होत्या आणि संध्याकाळचाच मोस्टली सी एन जी भेटतच नाही. तर म्हटलं आता सी एन जी फिल केला की मग टेन्शन नाही. आणि आता आम्ही घरी आलेलो आहोत आणि आता देवांसाठी एक सरप्राईज आणलं असेल तर कोणाकोणाला माहिती आहे, म्हातारीचे केस बोलतात त्याला.
डोळे मीट. काय आहे?
साखरेपासून हा पदार्थ बनतो. तर आपल्या लहानपणी आपण हा सर्रास खायचो आणि खूप छान मजा यायची तेव्हा.
मुली काय?
आणि आत्तासुद्धा अजून हे सगळं भेटतंय, तर म्हटलं देवांसाठी सुद्धा घ्यावा. आणि इथे आई पप्पा ना काजू वगैरे भाजत होते. तर आणि आम्ही मच्छी आणतपर्यंत मग त्यांनी, कारण उन्हाच्या आधी भाजलं ना तर थोडं बरं वाटतं, नंतर गरमीमध्ये मग बाहेर उगवत नाही राहत नाही. आणि सकाळी जी मच्छी साफ करत होते ते इथे आता वाळवणीला लावलेले आहे सुकवायला.
गाईज, मी आजोबाबांसोबत
बोल.
हॅलो गाईज, हे आजोबाबांसोबत काजू भाजतोय.
दाखव कुठे काजू भाजतोय ते.
हे बघ,
आणि आजोबाबा कुठे आहेत?
हे गाईज, माझ्या आजीने किती झाडं लावले ते दाखवतो.
दाखव इकडे.
हे बघ, हे बघ,
हं?
लावलेच नाही ते, त्याच्यात पाणी टाकलं आणि वाळवलं.
हां, अजून
अजून हे बघ,
हे काय? मिरची.
गिलतीचा ढाल. हा बघ आई, मी तुम्हाला ताडपत्ती दाखवतो.
मिर हां ये दाखव.
हे ही बघ ताडपत्ती, ही बघ,
ही ही
हे ही पण आहे.
हं. पुढे बोल.
मा- माझ्या आजीने किती झालं दालती भाजी किती लावले
दाळची भाजी.
लावली.
इकडे इकडे इकडे.
आणि मिरचीची रोपं,
इकडे
चल चल, दाखवायचं आपल्याला.
मिरचीची रोपं पण आहेत.
हम्म, चल.
मिरचीची रोप पण आहेत.
मध्ये आहे ती मिर
हां, चल वरती चल. हम्म, हम्म.
मध्ये आहे ती मिरचीची रोपं.
कर झाड बाजू, हे बाजूला कर.
हे दरवाजा तिकडं काढ ना, पाय घे दरवाजा.
ते मध्ये ते किती रोप
हम्म, दाखव.
ही भाजीनी मध्ये आहे ती मिरचीची रोपं.
हम्म, दुसरी चल दाखवायला.
माझ्या आजीने तू
पायनॅपल.
पायनॅपल लावले ते तुम्हाला दाखवतो.
हम्म, चल. हम्म, हम्म, दाखव पायनॅपल. हे बघ, हे बघ.
हे बघ, दोन पायनॅपल.
दोन पायनॅपल आहे.
हा,
बघ ते.
तुम्हाला कोकणात झाड पण दाखवतो.
हम्म, दाखव.
हा बघ, हा बघ
हम्म, कसलं झाड आहे ते?
कोकणात.
हम्म,
कोकण कुठं आहे?
हम्म. छोट्या झाडाला कसे येणार? काय ते?
ते बाप्पाचे फुलं.
बाप्पाची फुलं.
हा, इकडं आता येणार.
हम्म,
एकदम मोठा झाला की.
हम्म.
माझ्या आजीने आलूचे पाला पण लावले.
दाखव मग.
हे बघ
वड्याची पानं, वड्या.
ते बघ पुढे.
फुलं.
दाखव पुढे जाऊन. पुढे चल.
हे बघ
हम्म, हम्म.
किती फुलं अजून. हे लताळीचं झाड, लताळीचं.
कसलं?
माझ्या आजीने आलूचे झाड पण लावले.
हे आळूची नाही, वांगी वांगी.
ती वांग्याचे झाड पण लावले.
दाखव कुठे आहे.
बघ.
हम्म.
अम्मा अम्मा,
हम्म, हम्मा नाही. ते कुठलं झाड आहे?
हे हे लिंबूच.
लिंबूचं झाड लावलंय. आणि हे हे कुठलं?
आता बाबा हे काय आहे?
पपई.
पपई.
हम्म.
आता विला विला थांबला मग.
नीट
Thank you.
बघा तुम्ही.
तर देवांगने फर्स्ट टाईम Vlogging केलेली आहे त्याच्या परीने आणि आता तो कंटाळला. तर आणि मी आतमध्ये जेवणाची तयारी चालू होती. इथे बघू शकता सगळी जी फिश आणलेली आहे ती सगळी स्वच्छ धुवून घेतली आईने आणि मॅरिनेट केलं आहे. तर ह्याच्यामध्ये जे आगळ असतं ना तर ते टाकलेलं आहे. आणि आता मी कोळंबीचा रस्सा बनवते, म्हटलं तुमच्यासोबतसुद्धा शेअर करावं करावं. तर इथं कोळंबीला थोडंसं मीठ आणि आगळ लावून ठेवलेलं, फोडणीला लसूण आणि थोडासा एक स्म छोटा का बारीक कांदा कापून घ्यायचा. कढीपत्ता असेल तर कढीपत्ता, कोथिंबीर जे तुम्हाला टाकायचं आहे ते टाकू शकता. तर इथे किंचितशी हळद आणि तिखट, आपल्या घरातलं लाल तिखट असतं ते आपल्या आवडीनुसार. आणि कोळंबीसाठी जे वाटण आपण करतो, भाजलेलं वाटण असतं तर ते सुद्धा चालतं. तुम्हाला कच्चं वाटण टाकायचं असेल तर त्याच्यातसुद्धा होते. पण मोस्टली आपण जे काळं वाटण बनवतो, म्हणजे आम आम्ही जे बनवतो कांदा खोबऱ्याचं वाटण तर तेच यूज करतो. आणि मग आता इथे कोळंबी आपण व्यवस्थित परतून घ्यायची आहे. आणि जेवढं तुम्हाला ग्रेव्हीमध्ये पाहिजे, तुम्हाला बटाटा टाकायचं तर बटाटा टाकूनसुद्धा खूप छान होते. आणि जेवढं पाणी पाहिजे तेवढी ग्रेव्ही. आणि कोळंबी काय एक पाच सात मिनटामध्ये लगेच शिजते. आणि आता इथे मी तुम्हाला कोकमाची कढी कशी बनवायची आणि त्याच्यासाठी वाटण का लागतं, तर ओलं खोबरं, आपली जी संकेश्वरी मिरची किंवा बेडगी मिरची असते ती ती घ्यायची, धणे, थोडंसं आल्याचा तुकडा आणि लसूण, तर हे सगळं एकत्र करून वाटून घ्यायचं. तर इथे बघा जी कोकमं असतात ना, म्हणजे रातांबे जी ताजी असतात, तर ती उकडवलेली कच्ची होती ती, आणि तिचा उकडवून असा ना रस काढून घ्यायचा गाळून जेवढा आपल्याला पाहिजे. तर इथे आई तेच करतायत. तर म्हटलं तुमच्यासोबतसुद्धा शेअर करावं. आणि असं त्याचं पाणी काढून घ्यायचं हे आंबट, आणि जे आपण वाटण केलं आहे ना तर ते त्या पा पाण्यामध्ये वाटण मिक्स करायचं आणि फोडणीला लसूण, मोहरी, कढीपत्ता अशी याची फोडणी द्यायची की आपली कढी एक पाच सात मिनटामध्ये शिजून लगेच रेडी होते. तर हा कढीपत्ता आमचा घरगुती आहे, म्हणजेच गावाला तर तुम्हाला माहिती आहे इझिली हे सगळं अवेलेबल असतं. तर त्याच्यामध्ये थोडीशी हळद, मीठ आणि तुम्हाला इथे मोहरी चांगली तडतडून त्याच्यामध्ये मग लसूण टाकून कढीपत्ता टाकून फोडणी द्यायची आहे की आपली कोकमाची के कढीला एक दोन कड आले की ती रेडी होते. कोकमाची कढी तर फोडणीला देऊन झाली. आता त्याचबरोबर मी तुमच्यासोबत जी करली आणि पापलेट वगैरे आणलेले ना, तर त्याचं वाटण मच्छीचं कालवण कसं बनवतात, तर इथे ना संकेश्वरी मिरची आणि धणे भिजत ठेवायचे, म्हणजे ते चांगले बारीक वाटले जातात. आणि ओलं खोबरं, लसूण, लाल तिखट, हळद हे सगळं आपल्याला कच्चं वाटण करून घ्यायचं आहे. तुमच्या आवडीनुसार एक छोटासा कांदा घेतला तरी चालेल. आणि हे वाटून मग आता आपण आम्ही मच्छीचं कालवण कसं फोडणीला देतो, तर इथे लसूण, थोडासा कांदा बारीक चिरून, कढीपत्ता आणि जे आपण वाटण घेतलेलं आहे ना ते फोडणीला टाकायचं आणि ते चांगलं तेलामध्ये परतवून घ्यायचं. आणि त्याच्या आपल्याला जितकं रस्सा बनवायचा आहे ना तर तेवढं पाणी ठेवायचं आणि उकळी आल्याच्या नंतर मग आपण मच्छी सोडतो त्या कालवणामध्ये. तर इथे आता तुम्ही बघू शकता पुढे पुढे तुम्हाला दिसेलच. तर इथे आईने ना पहिलं तेलामध्ये आपण जे संकेश्वरी मिरची आणि धनेची वाटून घेतलेलं होतं ना, तर ती पेस्ट टाकलेली आहे, ती चांगली परतवली. त्याच्यामध्ये आपली जी करलीची मच्छी साफ केलेली होती ती आणि कोकम आपल्या चवीनुसार जेवढं आपल्याला आंबट पाहिजे ते टाकून चांगलं परतून घेतलं. आणि मग खोबरं आणि लसूण वगैरे जे टाकून वाटण केलेलं ना वेगळं, तर ते टाकलं. इथे आपला कोळंबीचा रस्सासुद्धा रेडी झालेला आहे. आणि त्याचबरोबर वाटण केल्याच्यानंतर इथे करली आणि जे पापलेट घेतलेले ना ते मी फिश फ्राय करून घेतले आणि आपला मच्छीचा रस्सासुद्धा रेडी झालेला आहे. तर I hope तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल. हा व्लॉग आपण आता इथे सेंड करूया. Bye, take care.